का मी जयश्री जाधव. मी आज तुम्हाला दाखवणार आहे आप्प्यांचे वेगवेगळे प्रकार. चला तर मग पाहूया. पहिल्यांदा आपल्याला करायचे आहे पनीरचे आप्पे. पनीर भुर्जी करून घेऊया. चला मी सांगत आहे तुम्हाला पनीर भुर्जीची रेसिपी माझ्या स्टाईलची. त्यासाठी लागणारे साहित्य, मी पनीर खिसून घेतलेलं आहे. अगदी सव्वाशे ग्रॅम पनीर असेल, पाव किलोतलं अर्धच. आणि कांदा किसून घेतलेला आहे मी थोडासा, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, मोहरी, स्वादानुसार मीठ, एक चमच मोहरी, एक चमच थोडेसे जिरे, कढीपाला टाकला फोडून, हिरवी मिरची टाकली. आणि किसल्यामुळं थोडं पाणी होत आहे कांद्याचं, त्याच्यामुळं थोडंसं दोन मिनिट जास्त हलवायचं, ते पाणी जळालं पाहिजे. स्वादानुसार थोडं मीठ टाकत आहे मी, किसून घालत आहे मी, थोडंसं दाताखाली चांगलं लागतं. मी हळद वापरत आहे आणि आता पनीर घालून घालत आहे. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर किसून सिमला मिरची, गाजर वापरू शकता, मी नाही वापरत. दोन मिनिट झाकून घेऊया. झालं का पाहूया आपण. छान झालेलं आहे, सुंदर असं झालेलं आहे. आपण आता याच्यात टाकूया थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे काढून घ्यायचं आहे बॅटर. हे आपलं पनीरचं घेणार आहोत याच कढईत आता बटाट्याची भाजी, सिंपल भाजी, पिवळी भाजी. त्याच्यासाठी मी दोन चमचेच टाकत आहे तेल, दोन पळी. माझी किचनची मीडियम पळी आहे, जास्त मोठी पण नाही आणि जास्त लहान पण नाही. आपली आपली तयार झाली आहे पनीर भुर्जी. आता आपल्याला सिंपल बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. पनीर नसेल तेव्हा मुलांना घरच्या घरी अवेलेबल असतं, पटकन बटाट्याची भाजी करून घ्यायची. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे तेल, जिरे, मोहरी टाकली, आता जिरे टाकत आहे, कढीपत्ता, त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत हिरवी मिरची, आपण टाकणार आहोत बारीक चॉप केलेला कांदा, छानपैकी हलवून घेणार आहोत आणि थोडंसं मीठ घालणार आहोत त्याच्यात चवीनुसार. मी एक बटाटा उकडून घेतला आहे, फक्त मोठं एक बटाटा उकडून मॅश करून घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे. थोडासा कांदा मी जास्त पण नाही, थोडासा परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं हिंग घालणार आहे, चांगलं असतं हिंग. याच्यामध्ये घालणार आहे मी थोडीशी हळद आणि आता घालणार आहे मॅश केलेलं बट बटाटं. मी आता व्यवस्थित एक मिनिटात सगळं मिसळून घेणार आहे. पण दोनच मिनिट याला एक मिनिट फक्त वाफ आणून घेऊ. मी गॅस बंद केला होता आणि आता बटाट्याची भाजी आपण काढून घेऊया. मस्तपैकी झालेली आहे. बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आता मी हे इडलीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तीन वाट्या तांदूळ, त्याला एक वाटी उडीद डाळ सकाळीच काल भिजू घातली, त्यात दोन चमचे मेथ्या घातल्या, संध्याकाळी वाटून घेतलं, त्याच्यामध्ये एक सप्पट चमचा भाजीचं पोहे घातले आणि वाटून घेतलं. आणि आता मी तुम्हाला याच्याच वेगवेगळ्या प्रकारचे आप्पे बनवून दाखवणार आहे. यात थोडंसं बॅटर काढलेलं आहे, यात थोडा काढून दाखवत आहे. सगळं मीठ घालायचं आहे, ह्याच्यात पण थोडंसं मीठ घालायचं आहे. मी आधी तुम्हाला याचे आप्पे करून दाखवते, पनीर भुर्जीचे आप्पे करून दाखवते. याचं बॅटर तयार केलेलं आहे. पिठात मी दाखवायचं विसरले, थोडासा सोडा घालून घेतलेला आहे. या चला तर मग आपण बनवूया पनीर भुर्जीचे आप्पे. मी आधी तेलानं थोडं ऑइलिंग करून घेते. थोडंसं तेल सगळ्या ह्याच्यात घालायचं आहे, करून घेतलं आहे. थोडंसं बॅटर या पनीर ॲड करणार आहे. याच्यामध्ये मी पनीर ॲड करणार आहे.
झालं आहे आपलं. आता थोडंसंच लागतं, जास्त लागत नाही मध्ये मॅटर, पण मुलांना थोडंसं वेगळं काहीतरी मुलांना अट्रॅक्टिव्ह दिलं म्हणजे खातात. चला तर मग आता रे सर्व टाकलेले आहेत मी आप्पेमध्ये. थोडंसं आज हिवाळी दिवस आहेत म्हणून थोडंसं तीळ घालत आहे मी पांढरे. आवडीनुसार आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नका घालू, काहीच प्रॉब्लेम नाही. झाकून ठेवत आहे आप्पे. मी कमी गॅस केलेला होता. आता पाहूया आपण काय झालेलं आहे ते. छानच झालेलं आहे. आपण आता सर्व उलटून घेऊया. सर्व आता मी पलटी करून घेतलेली आहे, सर्व पलटी करून घेतलेली आहे. आता मी डबल एक मिनिट झाकून ठेवणार आहे. झालेले आहेत आपले आप्पे, काढून घेऊया. प्रकारचे झालेले आहेत. पनीर भुर्जी आप्पे आपले तयार आहेत. आता आपण बनवणार आहोत बटाट्याच्या भाजीचे आप्पे. तेल लावून घेऊया आपण, बॅटर टाकून घेऊया. आता करणार आहोत याच्यामध्ये बटाट्याचे एक एक छोटी छोटी गोळी बनवून घेतली आहे मी. तुम्हाला पनीरची पण तुम्ही गोळी बनवून घेऊ शकता. कढीपऱ्याचं पण तुकडे बारीक करून मुलं खात नसेल तर टाका. आमच्याकडे सर्व मोठी कंपनी आहे, छोट्यांना गोड आवडतात. कवरिंग टाकणार आहोत आपण, कवर आता वरून टाकणार आहोत चांगल्या पद्धतीनं. तुम्ही चपटा पण करू शकता, त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या चपट्या पण करून टाकू शकता, तुम्हाला जशा आवडतात तशा. तुम्हाला भाजी आवडत नसेल तर नुसत्या बटाट्यात तिखट मीठ घालून पण त्याच्या गोळ्या करू शकता. ज्यांना जास्त तेलकट खायचं नाही त्यांनी भाजी न करता पण बटाटा यूज करू शकतो, पनीर यूज करू शकतो. आता कमी गॅसवर पाच मिनिट ठेवणार आहोत. तयार झालेला आहे, अगदी मस्तपैकी झालेला आहे. झाकून ठेवणार आहोत आपण. चला झालेले आहेत, बघूया आपण.
मस्तपैकी सुंदररित्या झालेले आहेत. आता डायरेक्ट डिश दाखवू.
ग्रीन चटणीची वाटी ठेवतो.
तयार आहे, बघा खाऊन. आता आपण दाखवणार आहोत चीज आप्पे. चीज किसून, चीज किसलं त्याचे असे गोळे करून घेतलेले आहेत असे मस्तपैकी. हे माझ्या भाच्याला खूप आवडते, यशवंतला चीज आप्पे आणि पनीर आप्पे त्याच्या आवडीची रेसिपी आहे ही. तो सॉस बरोबर आवडीनं खातो. त्याला कोणतीही पनीर आणि चीजचं काही करून द्या, नाही म्हणणार नाही खायला. तर मग आता आपण हे झाकून ठेवूया पाच मिनिटांसाठी. आपण बघूया झालेत का ते. आता आणखीन झालेलं नाही, दोन मिनिट ठेवूया आणखीन. जाने दो.
हिचं छान.
चला पर्यंत तुम्हाला दुसरे दाखवत आहे. याच बॅटरमध्ये मी घेणार आहे याच बॅटरमध्ये मी घेणार आहे तुम्हाला थोडे तीळ, किसलेलं गाजर, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हे सर्व आता मी एक संग करून घेणार आहे. मीठ टाकलेलं आहे.
आणि मला हे असे आप्पे आवडतात. मी याच्यात भोपळी मिरची पण बारीक कट करून टाकत असते, आता अवेलेबल नाही आहे. सिमला मिरची. चला झालेत का पाहूया आपण आप्पे. हे बघा आपले चीज आप्पे तयार आहेत. मी तुम्हाला कट करून दाखवू का एक कसे लाग वाटतात ते. गरम आहेत, गरम गरमच खायला या. हे बघा हे मस्तपैकी छान चीज मेल्ट झालेलं आहे. मी खाऊन पाहून सांगते, खूपच यम्मी झालेले आहेत. तुम्ही दोन चार दोन चार जिरे टाकले तरी चालतात, आणखीन खमंग लागतं. जिरे टाकलेले आहेत मी. आपण पाच मिनिट झाकून ठेवूयात. चला तर आपण पाहूया मिक्स व्हेजिटेबलचे आप्पे. आपण हे इडलीच्याच बॅटरचे केलेले आहेत. आता मी एके दिवशी तुम्हाला डाळीचे पण दाखवल, पूर्ण डाळीचे पण आप्पे दाखवल. आणि कोणाला पाहायचे असेल तर कळवा, मुलांसाठी गोड आप्पे पण दाखवल मी, फ्रूट आप्पे. दोन मिनिट आपण असंच वाफवून घेणार आहोत. झालेले आहेत का बघू. आपले आप्पे तयार आहेत मिक्स भाजीचे. चला वहिनी बघा, खाऊन बघा कसं झालेलं आहे.
मस्त, एकदम मस्त.
चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.